नमस्कार मंडळी, मी आहे भूषण आणि एक्सप्लोर विथ भूषण या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी आहे माझ्या गावामध्ये म्हणजेच वैभववाडीमध्ये आणि आम्ही आज जाणार आहोत गगनबावडा, गगनगिरी मठ, अं, म्हणजे गगनगिरी महाराजांचा मठ आहे तिथे, तिथे जाणार आहोत. तर इकडून माझ्या गावातून म्हणजे माझ्या गावाच्या घरातून ते वीस किलोमीटरवर आहे. तर आमच्या घरातलीच रिक्षा आहे, त्यामुळे आम्ही घरूनच निघणार आहोत. नाही तर तुम्ही कधी आला तर तुम्ही बाजा वैभववाडी बाजारपेठमधून पण ऑटो करू शकता. आणि जाण्याचा रस्ता हा पूर्ण घाटाचा आहे, तर व्ह्यूही एन्जॉय करू शकता. आणि लवकर अर्ली मॉर्निंग निघालात तर तुम्ही खूप चांगला व्ह्यू पाहू शकता. तर चला जाऊया आता आपण. आता आपण ऑटोने निघालो आहोत. ऑलमोस्ट एक तास लागेल आपल्याला पोहोचायला. हे आहे वैभववाडीचं बाजारपेठ. इथूनही तुम्हाला शेअरिंग गाड्या भेटतील, तर तुम्ही त्यानेही जाऊ शकता. आणि हा चालू होतो गगनबावडा घाट. जर तुम्ही सकाळी लवकर येत असाल तर तुम्हाला हा रस्ता धुक्यात हरवून गेलेला दिसतो. हा रस्ता कुठेतरी दुसऱ्या जगात घेऊन जातो. हा वळणांचा रस्ता आणि मनाला शांत करणारी गगनबावड्याची हवा. कधी कधी प्रवासच ठिकाणांपेक्षा जास्त सुंदर असतो. सहा किलोमीटरचा प्रवास आपण पूर्ण केला आहे, चौदा किलोमीटर बाकी आहे. हे बघा, व्हाईट कलरचं दिसतंय ते मंदिर आहे. आता इथून दोन किलोमीटरवर आता गगनबावडा आहे आणि आपण इथे सेल्फी पॉईंटवर थांबलो आहोत आणि व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, एवढा सुंदर असा व्ह्यू आहे. तुम्ही सकाळी आलात तर अजून सुंदर तुम्हाला व्ह्यू दिसेल. आणि हे बघा, अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवतो. हे रस्त्यात भेटलेले छोटे दोस्त जंगलांची ओळख करून देतात. तर फायनली आपण पोहोचलो आहोत गगनगिरी महाराज मठ येथे. तर हा आहे मुख्य द्वार. इथून आपण आता पुढे जाऊया. येथे बाजूला तुम्हाला ओठ्यांची आणि प्रसादाची दुकानं बघायला भेटतील. इथे वारा खूप असल्यामुळे थोडा आवाज तुम्हाला नीट येणार नाही. आपण चा- चालायला सुरुवात केली आणि चालतो आपण. जास्त काही पायऱ्या नाही आहेत इकडे, तरी पण आपण बघू किती आहेत. आपण मोजल्या नाहीत, पण आता आपल्याला कोण भेटलं तर आपण त्यांना विचारू. चल. बघा, वरतून आपल्याला किती असा सुंदर असा व्ह्यू भेटतो इकडं.
फायनली आपण पोचलो. तर मठामध्ये जाण्या अगोदर आपल्याला हातपाय धुवून आतमध्ये एंटर करावं लागते. तर आपण आता हातपाय धुवून जाऊया. मठाच्या बाहेरच्या बाजूला विविध देवांचे तुम्हाला छायाचित्र कोरलेली दिसतील या दगडांमध्ये. खूप सुंदर असे छायाचित्र आहेत. गणपती, हनुमान, कृष्ण या सगळ्यांची छायाचित्र यामध्ये कोरलेली आहेत.
का मठाच्या बाजूने आपण हा रस्ता जाताना दिसतोय. तिकडून वरती गेलात की तिकडे महादेवाचं मंदिर आहे. बॅक साईडने मठाची बाजू आहे, हे आपण नंतर एक्सप्लोर करू. पहिले आपण महादेव मंदिरात जाऊन येऊ. हे बघा, हे आता पुढे अशी थोडी कच्ची वाट आहे, ती आपल्याला चालत जायचं आहे.
आता वरती चाललोय, तिकडे शंकर मंदिर आहे, विठलाई मंदिर आहे आणि गैबी पीर दर्गा आहे. आणि या साईडला पंचवटी पाण्याचे कुंड, दक्षिण बाजूचा बुरुज, उत्तर बाजूचा बुरुज, गगनगड प्रदक्षिणा इकडे आहे. हे बघा, इकडे तुम्ही जा. इकडे रस्ता तर अजून झाला नाही, पण थोडा आपण बघू, जर रस्ता असेल तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला कॅप्चर करून दाखवेन. तर चला पहिले आपण शंकर मंदिरात जाऊ. कच्च्या रस्त्यानंतर थोड्या अजून पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत.
हा बघा, इकडून व्ह्यू किती छान दिसतो बघा. हे बघा, वरती आपल्याला दर्गाही दिसतोय. पहिले आपण शंकर मंदिरात जाऊ आणि नंतर वरती जाऊ. नमः पार्वती पते, हर हर महादेव.
आपण शंकर मंदिराच्या इकडून आल्यानंतर पुढे आपल्याला चालत जायचं, मग आपल्याला त्या दर्गामध्ये आपण जाऊ शकतो. तर चला जाऊया आपण आता. कच्ची वाट आहे पूर्ण दर्ग्याकडे जाण्याची. हे बघा, खालती व्ह्यू एवढा सुंदर दिसतोय ना, खूप म्हणजे खूपच सुंदर असा व्ह्यू दिसतोय खालती. इकडून थोडा सावकाश चाला, कारण दगड वगैरे आहेत आणि आपल्या पायात चप्पल आपण खालीच काढून आलो तर पायाला थोडे दगड वगैरे लागू शकतात. चला आपण जाऊया आता दर्ग्यामध्ये. थोडा कच्चा रस्ता आपण चालून झाल्यावर आपल्याला या पायऱ्या लागतात आहे, तर पायऱ्या थोड्याशाच आहेत, तर चालून आपण दर्ग्यापर्यंत पोहोचू. मग ते आपण पोहोचलोय गैबी पीर दर्गामध्ये. दर्ग्याच्या बाजूलाच विठलाई देवीचा चौथरा आहे, तिथे पण आपण जाऊ. हे बघा, इथे विठलाई देवीचा.
ही आहे आश्रमाची बॅक साईड, जिथे महाराज साधना करायचे.
ते मठाच्या पाय मागे गगनगिरी महाराजांची अशी मूर्ती आहे, ते आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करू.
येथे आतमध्ये गेल्यावर मनाला वेगळी शांतता भेटते आणि मन प्रसन्न होऊन जाते. येथे काही लोक साधनेसाठी म्हणजे नामस्मरणासाठीही बसतात. ह्याला जेव्हा आपण प्रदक्षिणा करत असतो तेव्हा पाठीमागे हे तोफ वगैरे आपल्याला पाहायला भेटतात आणि बाहेर गगनगिरी महाराजांची अशी मोठी प्रतिमा इथे आहे, ती पण आपण पाहू शकतो.
इथून आता आपण निघून इथे महाप्रसाद घेण्यासाठी आलो. महाप्रसाद घेऊन आपण आता
आता आपण महाप्रसाद घेऊन आपण रिटर्न चाललो आहोत आपल्या घरी. खूप मन प्रसन्न आणि वेगळा अनुभव अनुभवायला भेटला आपल्याला इकडे येऊन. तर चला आता आपण चाललो आहोत घरी.
तुम्ही पण इथे कधी आलात तर नक्की गगनगिरी महाराजांच्या मठात भेट द्या. एक वेगळाच अनुभव तुम्हाला अनुभवायला भेटेल आणि श्रद्धा आणि शांततेचं हे ठिकाण आहे, तर तुम्ही नक्की या. तर मित्रांनो, आजचा दिवस खूपच अविस्मरणीय होता. गगनगिरी महाराजांच्या मठात जे समाधान आणि शांतता अनुभवायला मिळाली ते खरंच शब्दात सांगता येत नाही. जर कधी तुम्ही इकडे येत असाल तर नक्की गगनबावडा गगनगिरी महाराजांच्या मठात भेट द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत take care, keep exploring. This is Explore with Bhushan signing off.